अरे विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. द्रौपदीने धावा केला, भक्तासाठी धावून आला. द्रौपदीने धावा केला, भक्तासाठी धावून आला. पुंडलिकाला भेटला पंढरीला, पुंडलिकाला भेटला पंढरीला. तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. तुझ्या सत्तेशिवा पान हलेना, तुझ्या आज्ञेशिवा वेद बोलेना. तुझ्या सत्तेशिवा पान हलेना, तुझ्या आज्ञेशिवा वेद बोलेना. भक्तासाठी पंढरीत राहिला, भक्तासाठी पंढरीत राहिला. तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. कुणी म्हणे राम श्याम, कुणी म्हणे राम राम. कुणी म्हणे राम श्याम, कुणी म्हणे राम राम. कुणी म्हणे म्हणे घनश्याम, कुणी म्हणे म्हणे घनश्याम. तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, तुझे गुण गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता कंठ माझा दाटला.